नमस्कार लाडक्या बहिणींनो, ladki bahin yojana e kyc कोणत्या तारखेपर्यंत पूर्ण करायची आहे, तर आदिती तटकरे मॅडम यांनी कोणती माहिती दिलेली आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनी मुदत कालावधीत e kyc प्रक्रिया पूर्ण करावी, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे ताई यांनी सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये पारदर्शकता घेण्यासाठी लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळावा याकरिता गुगलमध्ये आता Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर संकेतस्थळावर e kyc सीची सुविधा अठरा सप्टेंबरपासून दोन महिन्याच्या कालावधीकरिता उपलब्ध करण्यात आलेली आहे. e kyc सीची प्रक्रिया अत्यंत सोपी व सुलभ असून आतापर्यंत अनेक लाभार्थ्यांनी e kyc प्रक्रिया यशस्वीपूर्ण पूर्ण केलेली आहे. इतर लाभार्थ्यांनी ही प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना e kyc प्रक्रियेबाबत येणाऱ्या समस्यांवर उपाययोजनाबाबत आज मंत्रिमंडळात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी त्या बोलत होत्या. मंत्री आदिती तटकरे म्हणाले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांचे e kyc माध्यमातून आधार प्रमाणीकरण केले जात आहे. ही प्रक्रिया अतिशय सोपी व सुलभ असून महिला स्वतःच्या मोबाईलवरून ही प्रक्रिया कमी वेळात पूर्ण करू शकतात. ज्या अद्याप e kyc केली नाहीत त्यांनी अठरा नोव्हेंबरपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करावी. तर बहिणींनो, अठरा नोव्हेंबरपर्यंत e kyc पूर्ण करून घ्यावी अशी माहिती आदिती तटकरे ताई यांनी दिलेली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.